जय राम शेतकरी मित्रांनो, खरीप पीक मोठी बातमी. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मुंबई नैसर्गिक आपत्तीमुळे बांधकामातील शेतकऱ्यांना देय नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासन 100 दिवसात कृती आराखडा समाविष्ट केले आहे. यानुसार शेतकऱ्यांना शेतपिकाच्या नुकसानाची भरपाईपोटीची त्यांची देय रक्कम 31 मार्चपर्यंत दिली जाईल, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत लक्षवेधीच्या उत्तरप्रसंगी सांगितले. मंत्री कोकाटे यांनी सांगितले, परभणी जिल्ह्यातून खरीप पीक 2024मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील 7,63,062 शेतकरी सहभागी होऊन 5,23,778 हेक्टर क्षेत्र संरक्षित केले. नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस व पूर परिस्थितीमुळे जिल्ह्यातून एकूण पीक पेरलेले क्षेत्राचे 25% पेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाले आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यात अधिकाऱ्यांनी अधिसूचना जाहीर करून बाधित शेतकऱ्यांना 25% अग्रिम नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. जानेवारी ते 2024 या कालावधीत परभणी जिल्ह्यातून नैसर्गिक आपत्तीमुळे 4,10,035 हेक्टर क्षेत्र बाधित झाले. यासाठी 473.44 कोटी निधी मंजूर झाले असून 417.12 कोटी निधी वितरित करण्यात आले आहे. तर मराठवाड्यात जानेवारी ते 2024 या कालावधीत 33,97,791 हेक्टर क्षेत्र बाधित झाले. या 30,067.52 कोटी निधी मंजूर झाले असून 24,058 कोटी निधी वितरित करण्यात आले. राज्यात परभणी पीक विमा योजनेअंतर्गत खरीप पीक महा 2197.15 कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांचे राज्य हिस्सावर हप्ता अवलंबून करून देण्याचे कार्य सुरू झाले. मंत्री.